भूमी बाबासाहेबच्या पुतळ्याजवळ. नगरपालिका.
पलीकडे रोड आहे, हा मधला रोड आहे, काय संबंध घ्यायचा नाही.
आपलं दीक्षा त्या
त्यांना त्यांची तंद्री होती डोळ्यावर, दिसन कसं डोळ्यावरती तंद्री तर उतरली पाहिजे त्यांना, मागचं पुढचं दिसायला.
हा आलो, जमले आम्ही, या. नाही, डायरेक्ट इथंच या ना.
स्मारकाची भिंत आहे ना, ती आपली सेम आहे ना ही.
मी त्या दिवशी फिरून दाखवलं, तो मला म्हटला मी पहिली वेळ आलो इथं, मला आजपर्यंत माहिती नाही, म्हटलं एवढं मोठं काम चाललंय इथं. गेल्या मिटिंगला तो आला ना त्यावेळेस त्याला मी हे सगळं फिरून दाखवतो, मी पहिली वेळ आलो इथं. नितीन वावाळ. आणि तो काल इथं बोलत होता.
त्यांनी त्याचं कट केलं म्हणते ना.
डायरेक्ट
तो म्हणतो त्याला रात्री दोन द्यायच्या अगोदर मी बोललो म्हणतो ते दाखवलं नाहीये.
बोलत होता की गरुड गरुड.
तो समाजाचा आहे ना आहे तो कालच कळला.
सोडायला पाहिजे त्याचा. त्याचा काय संबंध? तो कधी समाजात नाही, कोणत्या काय आपल्या जातीचा आहे का नाही ते पण माहिती नाही आज.
तेच काल कळलं.
मग ताटा
अरे ते गुलाम आहे त्याचे.
नाही ऐकायचं.
गुलाम काल येऊन गेले गुलाम. बाम लावा.
लोकांचा शासकीय म्हणजे सार्वजनिक हे ना बांधकाम.
प्रतिज्ञा करा
आणि ह्या दिवस तोडायची परत बांधायची म्हणल्यावर कुणाचा खर्च येतो?
एक शेवट प्रतिज्ञा करून टाकायची. काय तो जर एवढा अटीतटीवर आलाय तर तो निर्णय कायम करू आज आपण.
आणि त्याचा फायदा
सामुदायिक प्रतिज्ञा करू आपण, शेळकेला कुणी मतदान करायचं नाही. या दादा.
हा ना की सगळे सगळ्यांच्या हातात द्या. आपला
स्कार्फ पण आण गाडीतून, स्कार्फ स्कार्फ.
अरे बाबा, आता आपण बाबा पक्षाचं नको, आपण पक्ष बाजूला त्याला तरी तुमची तीच वृत्ती हा?
बरोबर आहे.
म्हणजे ताकद तोडायची, ताकद तोडायची अशी पद्धत आहे काय?
मिटिंगचा फोन पण केला मी.
आपल्या आपल्यात बिकी करणे पहिल्यापासून फंडा चालू आहे आणि आता आज अवलंबला जातो.
नाही, त्यांनी आपण मिटिंगला बोलवलं.
त्यांना ज्यांनी आम्ही मी ज्याला अध्यक्ष केले ते आले होते, बघू त्यांना
त्यांनी आढावा घ्यायचा ना त्या मिटिंगचा मग.
हा, आढावा घ्यायचा. आणि त्या दिवशी ते काय आले मग? काय तुम्हाला विरोध करायचा होता, का नाही यायचं मीटिंगमध्ये यायचं होतं.
त्यांनी काय करतात?
हा, आपण तर खुला आव्हान करतो कार्यामध्ये.
मग तेच ना म्हणून म्हटलं.
मी यांना 6 डिसेंबरलाच कल्पना दिली होती की असं असं चाललंय.
नाही, 6 डिसेंबर मी येऊन गेलो.
हा, नाही का?
आपण बसलो होतो अर्धा तास आम्ही एक तास बसलो होतो.
कल्पना दिली की असा असा विषय त्यांचा चाललाय. आले नाही.
एक तासाने गेलो मी.
तेव्हा आले नाही.
काय
शेळकेवरती बहिष्कार टाकण्यापेक्षा हे आपले जे पुढारी आहेत ना
त्यांच्यावर टाका, त्यांचा निषेध करा पहिला.
शिवरात्रीला येतात कधी पण लहानपणा शिकवायला.
जो मत त्याच्या बहिष्कार करा.
अरे त्याचं तर करूच करू, पण यांना जा विचारला पाहिजे ना की तुम्ही यायचं, समाजाला विचारायचं, आमचा कान धरायचा, विचारायचं.
पार्किंगचा मुद्दा महत्वाचा आहे. पार्किंग पाहिजे का?
थांबा.
अजून काही चालू नाही.
महत्वाच्या त्या गोष्टी टेक्निकल
अजून सुरू नाही आला, आता येतात पत्रकार.
टाइम आहे
अजून.
आज सगळ्यांचाच दिवस आहे, सगळ्यांनीच बोललं पाहिजे.
आज नाही बोललं तर कधीच नाही बोलता येणार. ते म्हणले पुढे जा म्हणून आलं नाही तर मागं.
नाही तर कुठे बघा तो, नाही तर तुझा कुठं चॅनल चालू देणार नाही म्हणा.
नाही, सगळ्यांना घेणार बोलायला. एक एक झालं.
प्रत्येकाने आपापलं मत मांडायचं.
पक्ष सगळ्या संघटना बाजूला ठेवून अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी आपले मत मांडलंच पाहिजे प्रत्येकाने.
हे 3 फुट गेलं ते झाडं गावात 3 फुटाच्या काय पुढे होती का? ही झाडं होती तेव्हा 3 फुटाची, आता ही झाडं होती तेव्हा 3 फुट तुटली होती का? लय वाढली.
अहो, झाडापासून गेलोय का आपण?
ते काय रात्रीचेच येतात ना, 13 तारखा दिवसा येतच नाहीत ना हार घालाय, त्यांना कळणार काय? आपण मला काय माहितीये, समजा आपण अतिक्रमण केलं, नगरपालिका कशाला अतिक्रमण करत?
आणि मग ते नगरपालिकेवर शासन पाहिजे ना, हे जास्त झालं कमी झालं तोडून तुम्ही पत्र द्यायचं काय कारण होतं?
त्यांचा अधिकार आहे, त्यांचा
ते घाबरून गेले.
आता आपण आमदारांचे जे पत्र दिलेलं आहे त्याची चौकामध्ये आपण होळी करणार आहे. त्यांनी जे पत्र दिलेलं आहे ना त्याची होळी करायची तो सगळं झाल्याच्या नंतर, आणि प्रत्येकानं आपापलं मत व्यक्त करायचं या सगळ्या ह्याच्यामध्ये. हा
त्यांची पण होळी करणारच आपण.
त्यांची जागा
फोटो आणाय काय?
त्यांची झोळी झाली.
ते काय झाले, ते घाबरून गेले.
ते झोळी पार्टी येते, झोळी टाकलं की आले.
त्यांना आक्रोश मोर्चा म्हणल्यावरती एवढे दिवस एवढे दिवस नाही ना, कालच नेमकं बरं कसं उगवलं.
नाही ना, अजून नाही.
नाही, अजून चालले नाही. बोला बोला तुम्ही तुमचं.
बोला बोला. नाही नाही नाही, चालू द्या, चालू द्या.
कोणाला शिवाय द्यायचे घेऊन देऊन घ्या.
खूप दिवसांनी सगळे एकत्र जमले तर बडबड बडबड चालू.
काय
ठीक आहे.
त्यांना काय वाटलं की काल आपण हे केलं, आज मोर्चा होणार नाही.
एक द्या पाण्यामागे द्या, त्यांना द्या सर्वांना. द्या.
पुतळ्याजवळ या. नाही, नाही, इकडे, इकडं.
तुम्ही आला पाहिजे हे आमचं
सर्वे वंचित बरोबर आहे. आज सर्व पक्षी
सगळे आलेले आहेत.
अध्यक्षाला सोडून
दोन आहे, दोन.
माझ्याशी Nana patole, यांना भेटायचं.
सांगायचं होतं ना, आम्ही येतोय, या.
अरे मला तर राहू द्या.
त्यांनी बरोबर पाहिलं, हे नाही, हे गेले.
अरे मी वाटल्याबद्दल
इकडे ये.
मस्करी बोलतो, घ्या, घ्या.
हे असं आहे का?
कोणाचा?
बापू बोला, संपलं.
अहो, तो त्याशी पुतळा शोधून आलाय. पुतळा कुठे आहे, कुठे आहे? या अंकुची देणार ऍड्रेस सांगू इथं बोलून.
सांगितलं त्यांना, हे सगळं फिरवलं नितीन ओवाळला. तो म्हणतो मी पहिली वेळेस आलोय म्हणतोय, तुम्हाला माहीतच नाही म्हणतो.
बोला. हे घ्या. हो, घ्या. घ्या ना.